आज आपण ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे अडीच वाट्या आहे आणि त्याच्यासाठी मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. तुम्ही अडीच वाट्याला अडीच वाटी साखर पण घेऊ शकता. इथे मी जरा कमी घेतलेली आहे. आणि इथे थोडंसं दूध घ्यायचं आहे, अर्धी वाटी घेतलेलं आहे. आणि ही वेलची पावडर आहे, एक चमचा टाकायची आहे त्याच्यात. आता आपण ह्याच्यात गॅसवर कढई ठेवलेली आहे आपण गरम करत, तर ह्याच्यात दूध घालणार आहोत आणि ही साखर सगळी घालून घेणार आहोत. साखर थोडीशी विरघळली की त्याच्यात खोबरं घालून घेणार आहोत. साखर पूर्ण विरघळायची गरज नाही, ती आपोआप खोबऱ्यामध्ये विरघळून जाते नंतर. आता ह्याच्यात आपण हे सगळं खिसलेलं खोबरं घालून घेऊयात. ह्याला आपण सतत हलवत राहायचं आहे बारीक गॅस करून. थोडा वेळ लागतो ह्याला, पण नाहीतर खाली मग करपतं मोठा गॅस केला तर. हे असं हलवत राहायचं आहे आणि ह्याचा गोळा होईपर्यंत हलवत राहायचं आहे. ह्याला अजून थोडा वेळ लागेल. आता आपण ह्याच्यात थोडी वेलची पावडर टाकणार आहोत. एक चमचा टाकलेली आहे मी. आता हे होत आलेलं आहे. हे बघा, आता आपलं हे असा गोळा बनत चाललेला आहे, म्हणजे असं सगळं एकत्र हे येतंय, खालून असं उचललं जातं एकत्र. अजून थोडा वेळ ठेवून हे काढायचं आहे. ह्याला जर लगेच काढलं तर ह्याच्या वड्या पडत नाहीत, त्यामुळे व्यवस्थितच ह्याला हे व्यवस्थित होईपर्यंत असं त्याला बारीक गॅसवर भाजावं लागतं व्यवस्थित. आता हे झालेलं आहे आपलं. हे बघा, पूर्ण असा गोळा तयार होतो ह्याचा. हे बघा, आता ह्या स्टेजला आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण इथे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात हे आपण काढून घेणार आहोत. आणि मी इथे वाटीला पण तूप लावून घेतलेलं आहे आणि ते आता असं पटापट व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे.
त्याला थोडं हाताने पण प्रेस करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित होतं. हाताने गरम लागतं पण पटापट ते करावंच लागतं. आपण ह्याच्या थोडंसं गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मग थंड झाल्यावर हे असं काढायचं आहे. थोडं थंड होऊ दे आणि तुम्ही ह्याला नंतर डेकोरेशन करू शकता ड्रायफ्रूटने. बस, ह्या आता वड्या आपल्या पूर्ण सुकलेल्या आहेत. हे बघा, ह्याला आता आपण अशा सोडवून घेऊयात आणि थोडंसं उलट्या बाजूने पण थोडं सुकून द्यायचं आहे. किती छान वड्या पडलेल्या आहेत बघा. ह्या आता आपण सगळ्या काढून घेऊ अशा. तर ही आता आपली नारळाची बर्फी तयार आहे. खूप छान झालेली आहे बघा, मस्तच झालेली आहे एकदम. जास्त कडक नाही, एकदम मऊ पण झालेली आहे आणि व्यवस्थित झालेली आहे. तर तुम्ही करून बघा ट्राय, आणि आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. खूप छान लागते चवीला. आणि असं रक्षाबंधनसाठी तुम्ही खास डेकोरेशनही करू शकता.